आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. रेल्वेचे विविध प्रकल्पाचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते लोकार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षापासून देशभरात अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचे महत्त्वाचे कार्य सुरू आहे. याच अनुषंगाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 85,000 कोटी रुपयांच्या भारतीय रेल्वेच्या 6,000हून अधिक प्रकल्पांचे लोकार्पण. यात एक स्थानक, एक उत्पादन व जनऔषधी केंद्राचाही समावेश आहे. यातून रेल्वे स्थानकांद्वारे रोजगार उपलब्धीलाही चालना मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 मार्च रोजी सकाळी 9ला अहमदाबाद रेल्वे स्टेशन येथून ऑनलाईन भारतीय रेल्वेच्या 85,000 कोटी रुपयांच्या निधीतून देशभरातील विविध योजनांचे लोकार्पण व शिलान्यास झाला. अनुषंगाने धुळे येथील रेल्वे स्थानकातही रेल्वे विभागातर्फे कार्यक्रम झाला. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, रेल्वेचे अधिकारी अर्पित गुडदे, रेल्वे स्टेशन प्रबंधक संतोष जाधव व मान्यवर यावेळी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.